नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, सकाळी स्वयंपाक झालेला आहे आणि जेवण पण झालेले आहे सकाळचे. आता इथे बघा, खास माझ्याकडे खूप जवळचे असे पाहुणे येणार आहे आणि पाहुण्यांसाठी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तांदूळ घेतलेले आहे आणि ते निवडून वगैरे घेतले. आता ते धुवून घेते आणि भात टाकते. आता भात म्हणजे थोडाच नाही टाकत पाहुण्यांसाठी, कारण का माझी गावची फॅमिली पण भरपूर मोठी, सगळ्यांसाठी मी स्वयंपाक करणार आहे. आणि मी गावालाच आहे अजून, माझ्या गावचं आहे, माझ्या घरातलं. आता इथे बघा, हा इंद्रायणी तांदूळ आहे आणि इंद्रायणी तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेतला आणि याच्यात मीठ टाकते आणि हा भात शिजायला ठेवते. आता पाहुणे म्हणजे खास खूप जवळचे आहे आणि खूप म्हणजे आम्ही जवळजवळ 25 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले तेव्हापासून आम्ही सोबत राहतो शेजारी आणि तेव्हापासूनचे ते खूप म्हणजे आमच्या जुन्या ओळखी आहे आणि खूप जुनं आमचं काही नातं गोतं आहे. चला, त्याच्यानंतर आणि ते बघा, स्वयंपाक तर राहिला पण पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे माझ्या घरी आणि त्यांनी रात्री फोन केला होता की आम्ही उद्याकडे येऊ म्हणून आणि आम्हाला खरंच खूप म्हणजे खूप आनंद झाला. आम्हाला माहीत झालं ना ते येणार आहे म्हणून आम्ही सकाळपासून आवर सावर आवर सावर चालू होतं की पाहुणे कधी येतील, आवरा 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 असं, कारण का हे पाहुणे ना खूप माझ्या जवळचे आहे आणि तेव्हापासून आम्ही सोबत राहतो ना. आणि आमचे मुलं, माझे मुलं किंवा त्यांची मुलं आहे ना अगदी छोटे होते, अगदी लहान लहान होते ना तेव्हापासून आम्ही म्हणजे एकत्रच राहतो, शेजारीच राहतो. आणि इथे बघू शकता, ही आहे त्यांची छोटी मुलगी आणि खरंच खूप छान आहे ही पण. स्वभाव त्यांचा खूप छान आहे, कारण का कसं आपण शेजारी राहतो आणि आपल्याला लगेच समजतं का कोण कसं आहे म्हणून. आता ह्या ताई उतरल्या ना, हे ड्रेसवाल्या, ह्या आहे ह्या मुलींच्या मम्मी आणि ती मुलगी मोठी त्यांची पुण्याला राहते, ती BHMA करते, तिचं पण कंप्लीट झालेलं आहे. आणि म्हणजे ते खास आहे ना घर बघण्यासाठी आले, तुमचं म्हणे गाव पण बघायला यायचं आहे मावशी. तर ते माझी घरभरणी होती ना त्यावेळेस त्यांना यायला वेळ नाही भेटला ना, त्याच्यामुळं मग काही कारणानिमित्त नाही आल्या. मुली पण मोठे आहे, कॉलेज वगैरे असतं, त्याच्यामुळे ते आता आलेले आहे. आणि भरपूर केळी आणलेले होते, बघू शकता खाऊ त्यांनी किती आणलं. त्यांना माहीत आहे का यांच्या घरी खूप सारे छोटे मुलं आहे म्हणून मी त्यांना सांगत असते. इथे आत्या बसलेल्या आहे, माझ्या सासू मावस सासू बसलेले आहे, इथे त्या ताई बसल्या आणि मुली बसलेले आहे, बघू शकता. जरा वेळ ना त्या ताईने पण मला खूप म्हणजे खूप मदत करू लागल्या, चपात्या वगैरे करू लागल्या, कारण का कसं आम्ही एकदम बहिणीसारख्या पहिल्यापासून सोबत राहतो, आम्हाला काहीच असं वाटत नाही. आणि मग इथे बघा पूजा आहे, ती पण म्हणजे स्वयंपाक वगैरे करते आणि मी पण करते. आता झाला स्वयंपाक होत आलेला आहे. त्याच्यानंतर घर संपूर्ण दाखवलं त्यांना, खरंच खूप छान म्हणजे घर खूप आवडलं असं, खूप छान आहे मावशी म्हणे तुमचं घर.
आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे मग सगळं घर वगैरे दाखवलं, स्वयंपाक पण झालेला होता. आणि चला आता म्हटलं जेवण वाढूया. इथे बघा जेवायला बसलेले आहे, बघू शकता ते बसले, त्यांच्या मुली बसलेले आहे, माझा पुतण्या आहे, दीर आहे, जावा इथे पण बसले, जेवण वगैरे झाले. त्याच्यानंतर आणि इथे बघू शकता ही लाल साडी वाली आहे ना, ती माझी पुतण सून आहे, अनिता नाव आहे तिचं, मोठी सून आहे माझी ती. आणि त्याच्यानंतर ह्या 2 नंबरच्या माझ्या सख्या जाऊबाई आहे, बघू शकता त्या पण शेतात काहीतरी करत होत्या. त्यांना आवाज दिला की माझ्या मैत्रिणी म्हणजे मैत्रीण आलेली आहे म्हणून त्या माझ्या जाऊबाई लगेच आल्या. मग चला आता इथे बघा त्यांना सुनांनी हळदी कुंकू वगैरे दिलं आणि नमस्कार पण केला त्यांनी. चला इथे बघा ते आता चाललेले आहे, बघू शकता. आणि ते मुंबईवरून आलेले आहे, खास घर बघण्यासाठी किंवा गाव बघण्यासाठी आलेले होते, बघू शकता ते गेलेले आहे. आणि चला आम्ही सोबतच राहतो. चला आता ते गेल्यानंतर आम्ही पण आता 2-3 दिवसांनी जाणारच आहे. बघू शकता आम्ही त्यांना छान असं बाय केलं, त्यांना खरंच खूप आवडलं आणि आम्हाला तर खरंच खूप छान म्हणजे खरंच खूपच आनंद झाला, छान वाटलं ते आल्यानंतर. इथे बघू शकता मुलं खेळत आहे, त्यांची जेवणं झाली, आम्ही काही जेवणं वगैरे केले नव्हते. म्हटलं कसं काही जावा वगैरे शेतात गेलेले होते, ते आलेले नव्हते. नंतर ते सगळे आल्यानंतर मग आम्ही संध्याकाळी 7 वाजता सगळे जेवायला बसलो. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.